vbinfratech आणि R M C plant या वास्तूचा शुभारंभ ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सोनिया गोरे यांच्या शुभहस्ते दहिवडी येथे पार पडला. या कार्यक्रमाला सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे, अर्जुन तात्या काळे, संजय गांधी, अतुल जाधव, दादासाहेब काळे, आप्पासाहेब पुकळे, राजाराम बोराटे, बाबासाहेब हुलगे, भास्करराव गुंडगे, हनुमंत पांढरे, सोमनाथ भोसले, विशाल बागल, प्रशांत गोरड, ब्रह्मदेव पुकळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी विनोद बोराटे यांचे कौतुक करताना सांगितले की, शून्यातून उद्योग उभारून दाखवणे ही गोष्ट सोपी नाही. इच्छाशक्ती, मेहनत आणि चिकाटीच्या जोरावर विनोद बोराटे यांनी केलेली प्रगती कौतुकास्पद आहे. आईचा सन्मान करणारा विनोद भविष्यात आणखी मोठ्या उंचीवर जाईल, अशा शब्दात जयकुमार गोरे यांनी विनोद बोराटे यांच्या नवीन व्यवसायाला शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना या कार्यक्रमाचे यजमान विनोद बोराटे यांनी आपल्या उद्योग व्यवसायाची माहिती दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लालासाहेब ढवाण आणि तुळशीराम यादव यांनी केले.